नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त किनवट येथे विविध उपक्रम. आमदार संतोष बांगर यांनी दिल्या फोनवरून भाविक भक्तांना शुभेच्छा. यावेळी किनवट येथे श्री गजानन महाराज संस्थान किनवटच्या वतीने प्रकट दिनानिमित्त विविध उपक्रम घेण्यात आलेत. यावेळी श्री रमेशचंद्र राजेशराव दारमवार सचिव, श्री नामदेवराव ज्ञानबाजी केशवे, श्री शंकरराव केशनराव अमिल कुंठवार, श्री विठ्ठलराव मच्छरलावार, श्री मुकुंदराव लोखंडे, अनंतराव केशवे, उमाकांत नारलावार, विजय कंचरलावार आणि उपस्थित पाहुणे देवराव केंद्रे. 33 वर्षापासून हे कार्यक्रम घेत आहोत असे सांगितले जात आहे. आमदार संतोष बांगर यांनी कार्यक्रमाला फोनवरून हजेरी लावली. 20 ते 25 हजार लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आमदार संतोष बांगर यांनी फोनवरून गजानन महाराज प्रकट दिनाच्या सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्यात.
श्री गजानन महाराज की जय. सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आपल्या सर्वांचे संस्थांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. आपण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाला तर खरोखर या ठिकाणी आपल्यामुळेच या मंदिराचं वैभव दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणून भक्तांचं सहकार्य, भगिनींचं सहकार्य चांगल्या प्रकारे आपल्याला लाभत आहे. दानशूरांनी देखील आम्हाला सढळ हाताने मदत करून आजच्या इथले जे वैभव आहे, आज आपल्या केवळ सर्वांच्या सहकार्यामुळेच या ठिकाणी वैभव प्राप्त झालेलं आहे. खरोखर कौतुक करण्यासारखं आज आपल्या इथं बोदडी बुजुर्ग येथून 13 भगिनी, एक भाऊ, एक मुलगा पायी चालत ह्या ठिकाणी आलेले आहेत. खरोखरच त्याचा उद्देशच असा आहे की खरोखरच त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. 20 किलोमीटर पायी त्या भगिनी, 13 भगिनी, एक भाऊ आणि एक मुलगा 20 किलोमीटर पायी चालत आलेले आहेत. त्यामुळं खरोखरच ही श्रद्धा जी आहे, भगवंतापोटी जर श्रद्धा आपण ठेवली तर भगवंत देखील आपल्याला सहकार्य करतो.
गीतेमध्ये श्रीकृष्णाने वचन दिलेले आहे 5000 वर्षाखाली, तू माझ्यासाठी एक पाऊल टाक, 10 पावलाची शक्ती मी तुला देतो. त्याची अनुभूती आज आम्हाला ह्या ठिकाणी येत आहे. जर आपण एक पाऊल देवासाठी टाकलं तर 10 पावलाची शक्ती भगवंत आपल्याला देत असतो. अशा प्रकारचं हो. आणि आजच्या प्रसंगी ह्या कार्यक्रमाला हिंगोलीचे आमदार माननीय संतोषजी बांगर साहेब, आत्ताच त्यांचा फोन आला मला की आपल्या या कार्याला माझ्या वतीनं सर्व भक्तांना शुभेच्छा सांगा, म्हणून मी देखील बांगर साहेबाच्या वतीनं आपल्या सर्वांना शुभेच्छा देत आहे. आणि त्यांनी आपल्याला दिवसेंदिवस का मंदिराचं काम वृद्धिंगत व्हावं, वैभव वाढावं असं त्यांचं देखील मानस आहे. म्हणून मी देखील आमच्या संस्थांच्या वतीनं बांगर साहेबाचे हार्दिक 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 आभार मानतो आणि असंच आमच्या मंदिराबद्दल आपला सहकार्य राहावं अशीच मी गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आज तुम्ही आमदार आहात, उद्या तुम्ही खासदार व्हावे, आज आमदार आहात तर तुम्ही नामदार व्हावं अशी मी देवाला प्रार्थना करतो आणि मी आपल्याला माझे इथे दोन शब्द पूर्ण करतो.
आज या प्रकट दिनानिमित्त आज काय काय उपक्रम या ठिकाणी करण्यात येत आहेत?
हरिकीर्तन, हरिजागर, देवी भागवत कथा, दत्तयाग आणि वेगवेगळे उपक्रम जसे आपण पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि गणगण गणात बोते हे लिखाण स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. असेच उत्सव आम्ही दरवर्षी आरोग्य शिबिर देखील या ठिकाणी घेतलेलं आहे आणि भजनी स्पर्धा देखील या ठिकाणी आम्ही घेतलेल्या आहेत. आम्ही वारंवार समाज उपयोगी संस्कृतीचं काम ह्या ठिकाणी घेतल्या जाते आणि तरुणांना विशेष विनंती करण्यात येते की तुम्ही आजची पिढी ही आधारस्तंभ आहात. तुम्ही मंदिराचा असो की देशाचा असो की संस्कृतीचा असो, तुम्ही खरे आधारस्तंभ तुम्ही आमचे आहात. म्हणून तरुणांना विनंती की त्यांनी जास्तीत जास्त आपल्या संस्कृतीच्या कामासाठी तरुण तरुण मुली ह्या देखील यामध्ये सहयोग आवश्यक आहे. म्हणून त्या तरुणींना देखील आमची विनंती आहे की प्रत्येक उपक्रमामध्ये त्यांनी सहभाग नोंदवावा अशी मी आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या संस्थांच्या वतीनं आपल्याला मी विनंती करतो आणि मी माझे इथे दोन शब्द पूर्ण करतो. आणि मला कदम साहेबांनी एक लाईव्ह करून बोलण्याची संधी दिली. मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार, पुनश्च बांगर साहेबाचे देखील आभार मानतो आणि सर्व भजनी मंडळांचे, ज्यांनी मारेगावहून खाली इथं आलेले आहेत आणि त्यांनी आपली सेवा गजानन महाराजांच्या चरणी अर्पण केलेली आहे. पूर्ण्याचे भजनी मंडळ आहेत, त्यांनी देखील इथे येऊन सेवा अर्पण केलेली आहे. दत्तयागासाठी आलेले ब्राह्मण वृंद यांचे देखील मी आभार व्यक्त करतो आणि विशेष करून ह.भ.प. समर्थ भक्त दिनेश गुरु यांनी 7 दिवस श्रीमद देवी भागवत कथाद्वारे ज्ञान ज्ञान अमृत ज्ञान योग या ठिकाणी आणला त्यांनी आणि त्यांच्या श्रवण भक्तीने आम्ही कृतार्थ झालो, म्हणून त्यांचे देखील आभार मानतो आणि आमच्या सर्व विश्वस्तांचे आणि विशेष करून या सर्व भक्तांचे आणि आम्हाला जे वेळोवेळी सहकार्य करतात या सहकार्यांचे आम्ही आभार मानतो. आणि 7 दिवस आमचे दोन भक्त चहाचं नियोजन केलं, श्रीमती श्री सुभाष शिंदे आणि त्यांनी आम्हाला 7 दिवस चहा पाजविला. जेवढे लोक उपस्थित असतात त्यांना चहाची सेवा देऊन, खरोखर चहाची वेळ असताना त्यांनी चहा देऊन हा सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. मी इथे थांबतो.
धन्यवाद सर. अतिशय उत्कृष्ट अशी माहिती दारमवार साहेब यांनी दिली आहे, त्याबद्दल त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
डाव्या बाजूला घसरगुंडी.
गजानन महाराज की. गजानन महाराजाच्या प्रेरणेनं हे सगळं या ठिकाणी आज सर्व भक्त मंडळीचा त्याच्यामध्ये फार मोठा योग, भक्त मंडळी आणि गजानन महाराज संस्थानचे जे काही काम करणारी मंडळी आहे, या लोकांचे मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी परिश्रम घेतले एक आणि घडवलं गजानन महाराजांनी. कारण हे काय आमच्या मनात होतं नव्हतं, आम्ही चालता चालता हे जमीन घ्याव काय आणि आज मुकुंदचे वडील नाही हा, पण एक दारमवार आहेत. या दोन माणसाने मला त्या बैठकीत आम्ही तिघच होतो, बोलता बोलता जिथे आले, बाई जमीन विकायची म्हणले. मी म्हणलं, सांगा जमीन काय किंमत? ते म्हणे 80,000. म्हणलं, झाली किंमत मंजूर मला. तर पैसे लोखंडेने 1000 रुपये मला उसने दिले, वस्तुस्थिती, आणि ते 1000 रुपये मी इसार दिला. इसार दिला. हे सचिव मार्केट कमिटीचे आणि मी मार्केट कमिटीचा अध्यक्ष, तेव्हापासून गजानन महाराजाची कृपा आहे की दारमवारला ती शक्ती बळ दिलं आणि त्यांच्यासोबत ही जी काही मंडळी आहे, काम करणारी मंडळी आहे, या माणसांनी काम केलं. मी असा दर्शनाच्या निमित्ताने येतो आणि असा आजच्या कार्यक्रमाला हजर राहतो, पण खरं प्रत्यक्ष या मंडळीचं योगदान फार मोठं आहे. आणि म्हणून गजानन महाराजाचं हे जे सगळं वैभव गजानन महाराजांनी निर्माण केलं आणि भक्तांनी निर्माण केलं. ऐकू येत नाही काही? हां, भक्तांनी निर्माण केलं. भक्तांनी जे काही कष्टातून 1 रुपया या पेटीत टाकला, तो 1 रुपया या मंदिराच्या कामाला आला. कुणीही याच्यामध्ये स्वार्थी नाही, निस्वार्थ भावना आणि निस्वार्थ भावनेतून हे मंदिर उभं राहिलं. म्हणून आज
मध्ये कोणी आणायचं नाहीये. आपल्याला जेवढा लागतो तेवढंच घ्या. ओ महिला मंडळ जेवायला, महिलांना सोडू नका जेवायला.
मधातून घुसू नये कोणी, रांगेतच महाप्रसाद घ्यावा. महिला भगिनींना विनंती आहे, रांग सोडून मधात जाऊ नये.
हो, तिकडच्या गेटमध्ये महिलांना सोडू नका, इकडे या. महिलांना इकडे पाठवा.
जय श्रीराम. गजानन महाराज की जय.
राईट.
हॅलो.
मग बाकी आज उशीर केला पण.
हा? नाही झालं माझं.
झालं का?